मोदी साहेब आले होते, गर्दी झाली होती, काही व्हिडिओ आमच्यापाशी आले. ज्या लोकांनी गर्दी केली ते थोडे लोक नंतर नाराज झाले. सातशे रुपये ठरले होते, पण भाजपचे नेते लय करामती, ठरले सातशे, दिले तीनशे. आणि बाहेर येत असताना ते जे काय घातलं होतं हातात, त्या पक्षाचं चिन्ह असणारे कार्यकर्ते काय म्हणत होते, आता फिक्स निलेश लंकेच खासदार असे तिथे असणारे जे लोक तिथे गेले होते असं ते सांगत होते. काही लोकांना विचारलं तुम्ही आला कशाला, ते म्हणाले दुष्काळाची परिस्थिती, सरकारने आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे, जिथं कुमार इथं आम्हाला चार पाच पैसे मिळतात तिथं आम्ही जात असतो, त्यामुळे गावातून कोणच येत नव्हतं, मग गर्दी कशी करायची, मग पैसे देऊन गर्दी करायची, म्हणून आम्ही सातशे रुपये तिथं घेतले नाही तर आम्हाला तीनशे चारशे रुपये दिले आणि आम्ही तिथं आलो. काल तुम्ही मोदी साहेबांचं जर भाषण ऐकलं असेल, चोवीस मिनिटं बोलले, चोवीस मिनिटं, आणि त्या चोवीस मिनिटांमध्ये आपल्या या भागासाठी, आपल्या या शेतकऱ्यासाठी, या युवांसाठी, आपल्या माता भगिनींसाठी काहीतरी देतील अशी आपल्या सगळ्यांची अपेक्षा होती, पण तसं न होता सतरा मिनिटं त्यांच्या भाषणामध्ये ते काय बोलत होते, हिंदू मुस्लिम, म्हणजे कुठेतरी द्वेष पेरण्याचा प्रयत्न ते तिथे करत होते. आणि मग त्यांना असं वाटत होतं की या भूमीमध्ये जिथं अनेक संत होऊन गेले त्या भूमीमध्ये त्यांना कदाचित हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न त्यांनी जो केला त्याला यश मिळेल असं त्यांना वाटलं. मोदी साहेबांना जे वाटतं, भाजपला जे वाटतं ते होणार का या भूमीमध्ये? पुढच्यांना वाटतंय होणार नाही, मागच्यांना काय वाटतंय? आपली अपेक्षा काय होती, मोदी साहेबांनी कांद्यावर बोलावं, दुधावर बोलावं, शेतकऱ्यावर बोलावं, पाण्यावर बोलावं, हीच आपली अपेक्षा ना. पण ते काय बोलत होते, एक तर मला कळतच नाही यांना काय झाले. मोदी साहेबांच्या मोठ्या मोठ्या सभा होतात, पण त्या सभेमध्ये मोदी साहेब प्रश्न विचारतात की क्या लगता है आप सबको, मैं बोल रहा हूं ठीक बोल रहा हूं क्या? पुढून आवाजच येत नाही. परत.